पुढील बातमीकडे लोकसभा निवडणुकीत राज्यात सांगली मतदारसंघाची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली त्यामागे विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे काँग्रेस नेते होते सुरुवातीपासून विशाल आणि विश्वजित यांनी सांगली जागेचा आग्रह धरला मात्र काँग्रेसकडून ही जागा न मिळाल्याने विशाल पाटील अपक्ष लढले आणि जिंकले जिंकून येताच विशाल पाटील हे काँग्रेसमध्ये गेले राज्यात पुन्हा काँग्रेसचं सरकार आणायचंय वसंतदादांच्या विचारांचा सांगली जिल्ह्याचा मुख्यमंत्री झाला पाहिजे असं विधान खासदार विशाल पाटील यांनी केलं आहे तर सांगलीचा मुख्यमंत्री असेल की नाही माहीत नाही परंतु राज्यात काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला पाहिजे असे आमदार विश्वजित कदमांनी म्हटलं आहे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात हे दोन्ही नेते बोलत होते यावेळी खासदार विशाल पाटील म्हणाले की आपण भाजपाचा पराभव करू शकतो धनशक्तीचा पराभव करू शकतो या जातीयवादी लोकांचा पराभव करू शकतो हे सांगलीतून कळालं आहे मिरज शहरातील सर्व समाजाने धाडसाने पुढे येऊन मतदान केले लिंगायत मराठा धनगर समाजाने आपल्याला मतदान केले मनोज जरांगे पाटलांना जी वाईट वागणूक या सरकारने दिली त्यामुळे मराठा समाजाने भाजपाचा बदला घेतलाय देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाची फसवणूक केली असा आरोप त्यांनी केलाय की जसं महाराष्ट्रात एक वातावरण आज पेटून पेटलेलं आहे तशाच पद्धतीचं या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये एक वातावरण आज पेटलेलं आमचा मराठा समाज असेल मुस्लिम समाज असेल धनगर समाज असेल त्यांच्यावर जो अन्याय झाला यांना जो फसवला जे अत्याचार झाला हे काही माणसं विसरलेली नाही सांगली जिल्ह्यामध्ये जे सातत्याने धर्माच्या नावावर जे राजकारण करण्यात आलं लोकांना बाजूला करण्यात आलं हे सुद्धा माणसं विसरलेली नाही सांगली जिल्ह्यामध्ये विकासाच्या नावाखाली जे सर्वसामान्य लोकांना फसवण्यात आलं मिरज शहरातल्या लोकांना फसवलं आलं हे सुद्धा माणसं विसरलेली नाही आणि हे सगळं आता बाजूला ठेवून येणाऱ्या काळामध्ये ताकदीने एक दिनाने एक या ठिकाणी आपल्याला काम करायचं आणि म्हणून सर्वांना सांगायचंय विशालदा येणाऱ्या काळात महाराष्ट्राला मुख्यमंत्री नक्की पाहायला मिळेल तो सांगली जिल्ह्याचा असेल की नाही येणारा काळ ठरवेल पण काँग्रेस पक्षाचं नक्की असेल हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाला आपले नेते आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी राहुलजी गांधी यांना ताकद देण्याकरता आपण या जिल्ह्यामध्ये बांधू जास्तीत जास्त काँग्रेस पक्षाचे आमदार कसे निवडून येतील याच्याकडे आपण ताकदीने लक्ष दिला पाहिजे तुम्ही मंडळींनी जे मताधिक्य दिलं पंचवीस हजाराचं सा। त्याच बाबतीत विधानसभेच्या या निवडणुकीत सुद्धा तुम्ही आशीर्वाद द्यावे अशी आपल्या सर्वांना मी नम्रपणे विनंती करणार आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना मला सांगायचं की एक एक दिलाने आता ताकदीने या ठिकाणी आज आपण सगळेजण एकत्रित काम करूयात येणारा का विराजच्या कुठलाही प्रश्नाबाबतीत विराजचा कुठलाही कार्यकर्ता असू दे त्याचे व्यक्तिगत अडचणी असू दे सार्वजनिक अडचणी असू दे कुठले राजकीय अडचणी असू दे सगळ्यांना ताकद देण्याचं काम विश्वनीत्या निश्चितपणे या भाजपचा आपण पराभव करू शकतो या धन पराभव करू शकतो या वाकड्या राजकारणाचा पराभव करू शकतो या जातीवादी लोकांचा पराभव करू शकतो हे तुम्हाला सगळ्यांना कळलं या ठिकाणी मिळत शहरातला मुस्लिम समाज असेल बौद्ध समाज असेल सगळ्या समाज समाज असेल या सगळ्यांनी धारसाने बाहेर येऊन मतदान केलेलं आहे हो याची समाज होमानगर समाजाचे कार्यकर्ते असतील त्या सगळ्यांनी आज वाईटपणा स्वीकारून सुद्धा या ठिकाणी काम मिरजपूर भागात सुद्धा जैन समाज मोठ्या प्रमाणात आहे शेतकरी वर्ग आहे त्यांच्या सुद्धा अडचणींकडे काय सातत्यानं दुर्लक्ष होत व लिंगायत समाजाचे कार्यकर्ते असते मोठ्या प्रमाणात मराठा समाज या मतदारसंघात आहे आणि मराठा समाजाने घ्यावे निर्णय घेतला होता की धनंजय पाटील साहेबांना ज्या पद्धतीची वाईट वागणूक मिळाली त्याचा बदला या ठिकाणी घेतला गेला फडणवीस साहेबांनी जी फसवणूक केली अजूनही आपल्या मतावर डल्ला मारण्यासाठी थापा मारायचं था काम केलं तर पूर्वी फोडलं पाहिजे यासाठी आपण सगळी एक झालेलो आहे या येणाऱ्या विधानसभेत तुला या सांगली जिल्ह्यात चार ते पाच आमदार हे काँग्रेस पक्ष मिळून देऊन या राज्यात पुन्हा काँग्रेसचे त्वरित सरकार आणायचं आहे भावी काळ आपण एक झालेलो आहे वसंतदा विचाराचा मुख्यमंत्री या राज्यात झाला पाहिजे सांगली जिल्ह्याचा सा माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला पाहिजे सर्वांच्या वसुला राहावं लागणार आहे आपल्या सगळ्यांना सगळ्यांनावर करावा लागणार आहे तुम्ही सगळे त्यात सामील होऊन काम कराल याचा मला विश्वास आहे तुम्ही प्रत्येक जण आज खासदार निवडून आलाय मला तुम्ही निवडून दिलाय तुमच्या आकांक्षा तुमच्या आशेतनाला तुम्ही प्रत्येक जण खासदार आहात या ठिकाणी प्रत्येक मतदार मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात आपण संपर्क कार्यालय ताबडतोब सुरू करून प्रत्येक कार्यकर्त्याचा त्या ठिकाणून काम करायचा प्रयत्न होणार आहे तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळ द्यावा आणि काँग्रेस पक्षाचा विचार आज घरोघरी पोचवावा पुरोगामी विचार घरोघरी पोचवा हे मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो पुन्हा एकदा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून एवढे मोठे मोठे सत्कार आज या ठिकाणी केलेत याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि आपली रजा घेतले